काय झोपणार तो? कसं पायाने मारते त्याला, मागच्या पायाने लाडात मारते वाटते. कसं झोपायचं आता? खेळ चालू झाला आता तिथं. बाबड्या, ए, झोपायचं नाही का तुला? झोपायचं नाही का? ए बाबड्या, थांब, इकडे इकडे. झोपायचं नाही तुला? हां, झोपायचं नाही का? काय करायचं याचं? काय अवघड बा पोराचं. खेळ खेळ, कूद कूद, त्याला झोपूनच देऊ नको. नाही का त्या खोडील बापल्या काला हेच पाहिजे दोन्ही पण. कसं मारते पंजाने त्याला, त्या टपली मारते वरून, नाही का? नाही का, कसलं खोडील आहे. काय गरज आहे का? गरज आहे का तुला खोडी करायची? ब्राउनीच्या मागं लागलं. ब्राउनीला खोड केल्यावर ती कसं चिडतंय बघ. शेवटी त्याची बायको आहे ती. येड लागलं काय तुला? तुझी आई असली तरी पण त्याला राग येतोय ना खोड केल्या ब्राउनीला. ह्याला बी खोड केल्या जमाना तो ते गेलं त्याच्यापाशी. बाबड्या ना त्या ब्राउनीला काय खोड्या पिड्या केल्या ना, बघ ना कसलं मारतोय त्याला. बाबड्या, ते बारीक आहे हा, तुला मी प्रेमात सांगतोय. ते बी हे बी खोडीलच आहे रे, ह्याला बी करमत नाही त्याशिवाय. तो उठून जाणार बरं का त्याच्याकडं. ते ते बघ उठलं, बघ गेलं आहे का? ते बघ चाललं आता वर चढन, झालंच चालू. ए हिरो, गप बसतो का? हा.
हा जा ना, जा बाहेर. हा आयो हे वर आहे तुझी आई. हा बघ याला काळजी बघ, याला काळजी बघ किती गेला बघ त्याच्यापाशी आवाज ऐकून. गपकी बाबा, कुठं भांडणं करतो आणि काय करतो, कशाला उगं हे करतो रे. ब्राउनीचा राग काढते बघ त्याच्यावर, कसं राग काढते तो ब्राउनीचा त्याच्यावर. कसा कांगारू बनलाय बघ की कसा बसलाय तो, आहे का तो कसा बसलाय. आणि तो ते मी चुकल्या तोंडाचं <laughs> कसं बारीक तोंड करून बसलंय. <laughs>